लाडक्या बहिणींना नमस्कार. सध्या आपण बघतो की ई के वाय सीमुळे सगळ्याकडे लाडक्या बहिणीचा गोंधळ झाला आहे आणि लाडक्या बहिणींचे इथे हप्ता बंद झाला आहे. तर त्यासाठी आपण बघतो की चार पाच जिल्ह्यामध्ये जसे भंडारा आहे, गोंदिया आहे, इकडे अमरावती आहे, वाशिम आहे, ह्या चार पाच ठिकाणी महिलांनी मोठे आंदोलन केले, रास्ता रोको केले आणि सरकारचे डोळे उघडले. मग सरकारने काय केलं, आता विनंती अर्ज काढला. काय केलं, डायरेक्ट e-KYC सुरू केली का? नाही, विनंती अर्ज सुरू केला. का सुरू केला? कारण की सरकारला माहीत आहे आता महिला आक्रमक झाल्या आहे, यांना काहीतरी चॉकलेट द्यायचं, या या गोष्टीमध्येच गुंतून राहणार आहे. आता तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो, जे विनंती अर्ज दिला ना हा काही कामाचा नाही. सरकारने फक्त लाडक्या बहिणींना एक गुंतवून ठेवायचं काम केलं. जर त्यांना खरंच तुम्हाला द्यायची असेल सहजी सहज तर डायरेक्ट e-KYC पुन्हा सुरू केली असते किंवा डायरेक्ट हप्ते टाकले असते. पण आता काय करायचं, लाडक्या बहिणींना आता ते आंदोलन करताय, त्यांना शांतपणे बसवायचं, त्यासाठी त्यांना काहीतरी एक पर्याय द्यावा लागेल. तर फक्त काय केलं त्यांनी, आता विनंती अर्ज दिला आणि तुम्ही भरा आणि सबमिट करा. आता सबमिट कुठं करायचं हे त्यांनी दिलं नाही. ते म्हणतात की अंगणवाडी का सेविकाकडे द्या, परंतु खरं पाहता अंगणवाडी का सेविकाला त्यांनी असे कोणतेही आदेश दिले नाही किंवा निर्देश दिले नाही तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म घ्या म्हणून. आता महिला काय करताय की फॉर्म भरताय आणि अंगणवाडी का सेविकाकडे जाताय आणि मॅडम आमचा फॉर्म घ्या, पण मॅडम म्हणता आम्हाला कोणतेही आदेश आले नाही, निर्देश आले नाही, त्यामुळे आम्ही घेऊ शकत नाही. तर हा तुम्हाला सांगतो, हा सरकारचा फक्त महिलांना एक गुंतवण्यासाठी हा प्लॅन आहे. आता जो तुम्हाला सांगतो विनंती अर्ज काढला आहे, याच्यामध्ये जरी सरकारने भरून घेतला आणि याच्यावर प्रोसेस केला तर महिला कशा प्रकारे बाद ठरू शकता मी तुम्हाला सांगतो एक. बघा सरकारचं धोरण काय आहे, त्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही एकदाच मोठं आंदोलन करा तेव्हाच या सरकारला जाग येईल. आता हे माझ्याकडे फॉर्म आहे, मी तुम्हाला एक वाचून दाखवतो. सरकार तुम्हाला जरी तुम्ही फॉर्म सबमिट केला तर तुम्हाला कुठं कुठं गुंतवणार आहे. विनंती अर्ज आहे प्रति जिल्हा महिला व बालविकास अधिकारी साहेब. विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बंद झालेला लाभ पुन्हा चालू करण्याबाबत. ठीक आहे, तुमचा अर्जदार आहे, नाव आहे, आधार क्रमांक आहे. आता अर्ज क्रमांक काय टाकायचा हे कुठलंही निश्चित केलं नाही. पत्ता महोदय, ओके. आता महोदयमध्ये काय दिलं त्यांनी, मी वरील अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी असून माझा लाभ टिंबटिंबपासून बंद झाला आहे, काय नोव्हेंबर वगैरे असेल. आता हे पूर्ण अर्ज आहे. मी सत्य प्रतिज्ञेवर कळवते की माझी e-KYC प्रक्रिया पूर्ण केली असून माझ्या कुटुंबामध्ये कोणतेही व्यक्ती सरकारी नोकरीवर नाही, माझ्या घरामध्ये चार चाकी वाहन नाही. तसेच आता काय सांगितलं त्यांनी इथे, मी सत्य प्रतिज्ञेवर कळवते की मी माझी e-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे.
म्हणजे आता याच्यामध्ये काय करायचं, ज्या महिलांची e-KYC चुकली त्यांचा याच्यामध्ये उल्लेख नसणार आहे आणि ज्या महिलांनी फॉर्म भरला नाही त्यांना देखील यामध्ये चान्स नसणार आहे. तुम्ही लक्षात असू द्या, हे कडू सत्य आहे. पण हे सरकार कसं फसवतं तुम्हाला बघा. मी सत्य प्रतिज्ञेवर कळवते की माझी e-KYC प्रक्रिया पूर्ण केली असून, काय सांगितलं त्यांनी, पूर्ण केली असून माझ्या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्ती सरकारी नोकरीवर नाही, माझ्या घरामध्ये चार चाकी वाहन नाही, तसेच माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा कमी नाही. मी या योजनेचा पात्र आहे, तरी माझ्या आधार कार्डची पूर्ण चौकशी करून माझे लाभ पुन्हा चालू करण्यात यावे याकरिता अर्ज सादर करण्यात करत आहोत. आता याच्यामध्ये पहिला मुद्दा काय की माझी के वाय सी पूर्ण केलेली आहे. आता ज्या महिलांची के वाय सी चुकलेली आहे याचा उल्लेख दिला का त्यांनी? नाही दिला. ओके, आता नंतरचा आहे आवश्यक कागदपत्रे काय जोडायला सांगितलं त्यांनी, लाभार्थी आधार कार्ड, ओके, सगळ्यांकडे असतो. लाभार्थीच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, ठीक आहे, हे पण असतो. पण ज्या महिलांना वडील नाही किंवा पती नाही तर अशांनी काय करायचं? तीन आहे लाभार्थी टी सी झेरॉक्स. ओके, आता लाभार्थींचं टी सी झेरॉक्स, ज्या महिला सुशिक्षित आहे त्यांचं ठीक आहे, टी सी आहे, पण ज्या महिला शिकलेल्या नाहीत त्यांचं काय, त्यांनी टी सी कुठं द्यायचा? तर यांचं त्यांनी ऑप्शन दिलं का काही? काहीच नाही दिलं. नंतर तुम्ही देखील हा फॉर्म जोडून दिला आणि सबमिट केला तर ते पुन्हा कुठे काढणार तुम्हाला? टी सीमध्ये. तुम्ही पुन्हा काहीतरी म्हणणार, ते पुन्हा काहीतरी ऑप्शन काढणार, ते पुन्हा एखादा फॉर्म देणार. ही गोष्ट कालांतर चालूच राहणार. हा तर सरकारचा फंडा आहे. आणि नंतरचा आहे लाभार्थीचे रेशन कार्ड. ओके, आता ज्या महिलांचे नवीन लग्न झाले आहे, एक दोन वर्ष झाले आहे, सहजीसहजी त्यांचं नाव वगळायला किंवा नाव टाकायला वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्ष जातात. तर त्या महिलांना राशन कार्ड कसं द्यायचं हा देखील एक मोठा प्रश्न आहे. तर लाडक्या बहिणींना माझी हीच विनंती आहे की जो तुम्हाला विनंती फॉर्म दिला आहे तर हा फक्त एक तुम्हाला गुंतवण्यासाठी दिलेला आहे. आता हळूहळू अशीच प्रोसेस चालू राहणार खूप दिवस आणि याच्यावर काही कार्यवाही होणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक विनंती करतो, ज्याप्रमाणे वाशिम, भंडारा, गोंदियाप्रमाणे उठाव झाले किंवा मोर्चा झाले त्याप्रमाणे तुम्ही करा, तेव्हा सरकारला जाग येईल. सरकार तुम्हाला सहजी सहजी पैसे देणार नाही, हा माझा ठाम शब्द आहे. कारण की खूप सारे यूट्यूबर म्हणतात की हा फॉर्म भरा, हा हप्ता आला, तो हप्ता आला, हे सगळं खोटं आहे. सत्य परिस्थिती हीच आहे की सरकारने फक्त तुम्हाला गुंतवून ठेवण्यासाठी, कारण की लाडक्या बहिणीचे पैसे बंद झालेले आहे दोन महिन्यापासून आणि तुम्हाला एक फक्त चॉकलेट दिलं आहे, विनंती फॉर्म तुम्ही घ्या आणि कधीपर्यंत भरत बसा, दोन तीन चार महिने, आणि भरल्यानंतरही ती प्रोसेस चालूच राहणार, हप्ता सहजी सहजी भेटणार नाही. त्यासाठी महिलांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही थोडंसं जागृत व्हा, तुमचा आवाज उठवा. ज्याप्रमाणे भंडारा, गोंदिया ज्या आदिवासी महिला आहेत त्यांनी आवाज उठवला, तुम्ही का बरं उठवत नाही? तुम्ही कुणाची वाट बघू नका, बिनधास्त ग्रुप करा, आवाज उठवा, जिल्हा कार्यालयाला जा, महिला बाल विकास विभागाला जा आणि आपला आवाज उठवा. जोपर्यंत तुम्ही आवाज उठवत नाही ना तोपर्यंत सरकार देणार नाही.
सरकारची मानसिकता नाही मदत करण्याची, बिलकुल नाही. तर त्यासाठी तुम्ही आवाज उठवाच. ह्या भंडारा गोंदिया ज्या आदिवासी महिलांनी आवाज उठवला त्यामुळे हा विनंती फॉर्म तरी काढला गेला, पण हा विनंती फॉर्म तुम्हाला पैसे देणार नाही, हा माझा ठाम शब्द आहे. हा विनंती फॉर्म फक्त तुम्हाला टाईमपास आणि तुमचा स्पेंड, तुमचा आवाज बंद करण्यासाठी हा विनंती फॉर्म काढलेला आहे. याच्या अटी शर्ती थोड्या वेगळ्या आहेत, त्या सहजीसहजी कळत नाही. महिला मंडळ भरून देणार आहे आणि अंगणवाडी का सेविका देखील हा फॉर्म घेत नाही. तर तुम्ही नसल घेत तर आपल्या पंचायत समिती विभागामध्ये महिला बालविकास ते छोटंसं ऑफिस असतं किंवा जिल्हा कार्यालयामध्ये महिला बालविकास विभाग असतं. पण आपण फॉर्म सबमिट केला तर त्याची ओ सी नक्की घ्या, कारण की आपल्याकडे ओ सी पाहिजे. हे फॉर्म घेतील, सबमिट करतील, रद्दीत ठेवून देतील, याचा काही विचार करणार नाही. तर आपली हीच मागणी असणार आहे की सरकारने direct online e K Y C सुरू करावे करावी, ह्याच एक महत्त्वाचा पर्याय असणार आहे. धन्यवाद. आणि तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओशी कनेक्ट राहा, कारण की जी व्यवस्थित न्यूज आहे किंवा जी अपडेट न्यूज आहे आपण नेहमी देत असतो. तर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.